माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, शिवजागर, शंकराचे गाणे. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन दे रे मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. पहिला नवस बाई मी केला, पहिला नवस बाई मी केला, महादेवाला जाण्याचा, महादेवाला जाण्याचा. कावड घेऊन खांद्यावरी चढू लागले गडावरी, कावड घेऊन खांद्यावरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. रंग शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. दुसरा नवस बाई मी केला, दुसऱ्या नवस बाई मी केला, भोऱ्या भक्तावर जाण्याचा, भोऱ्या भक्तावर जाण्याचा. भोरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी, भोरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. तिसरा नवस बाई मी केला पंचवटीला जाण्याचा, तिसरा नवस बाई मी केला पंचवटीला जाण्याचा. बेल फुल पिंडीवरी, बेल फुल पिंडीवरी, फूल वाहिले नंदीवरी, फूल वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा आणि दर्शन देजो मला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.